गुड मॉर्निंग महाराष्ट्र, मी राहुल कुलकर्णी. मराठवाड्याशी संबंधित असलेल्या आठही जिल्ह्यातल्या बातम्यांचा वेगवान आढावा आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये घेणार आहोत मराठवाडा एक्सप्रेसमध्ये. पहिलीच बातमी आहे शेतकऱ्याच्या हातावर सरकारनं दिलेल्या तुरीची. अन्नदाता शेतकरी संघटनेनं औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केलेल्या याचिकेवर आजपासून सुनावणी होणार आहे. या याचिकेमध्ये संघटनेनं सरकारनं तूर खरेदीसाठी ब्याण्णव दिवसाची शेतकऱ्यांना मुदत दिली होती, परंतु त्यातले सतरा दिवस सरकारी सुट्ट्या, पंचवीस दिवस बारदाना नसणं यामुळे फक्त पन्नासच दिवस तूर खरेदी झाली आणि म्हणून आजही शेतकऱ्यांच्या घरामध्ये हजारो क्विंटल तूर खरेदी विना पडून आहे असा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे ही तूर खरेदी करावी अशी या याचिकेत मागणी करण्यात आली आहे. आजपासून खंडपीठासमोर दररोज या याचिकेवरती सुनावणी होणार आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमधलं तूर खरेदी केंद्र सुरूही झालं आणि बंदही पडलं, कारण या तूर खरेदी केंद्रामध्ये जेव्हा शेतकऱ्यांच्या वजन मापाला सुरुवात झाली तेव्हा तुरीची प्रतवारी योग्य नाहीये म्हणून नाफेडच्या अधिकाऱ्यांनी आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी तूर घेण्यास नकार दिला. त्यावरून बराच वादंग झाल्यानंतर शेतकऱ्यांनी आपली तूर सरकारला खरेदी करायचीच नाहीये अशी घोषणाबाजी करत सुरू झालेलं तूर खरेदी केंद्र लागलीच बंद पाडलं. गेल्या दोन दिवसापासून हे तूर खरेदी केंद्र बंद आहे. हे केंद्र पुन्हा केव्हा सुरू होणार हे सांगता येत नाही. जालना गुन्हे अन्वेषण विभागानं चाळीस लाख रुपयाच्या रोख रकमेसह तीन आरोपींना जेरबंद केलंय. या आरोपीकडून रोख रकमेबरोबरच तीन कार जप्त करण्यात आल्या. अठ्ठावीस एप्रिलला मुंबईमध्ये नंदा मित्तल या जालन्यातल्या उद्योगपतीच्या नोकराची गाडी अडवून या तीन आरोपींनी चाळीस लाख रुपये लांबवले होते. तेव्हापासून पोलीस या आरोपींच्या मागावरती होते. मुलगाच हवा या हट्टापायी होणाऱ्या त्रासाला कंटाळून हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातल्या सवना गावामध्ये एक मे म्हणजे महाराष्ट्र दिनी आरती नायक या विवाहितेनं आत्महत्या केली होती. तिच्या पाठोपाठ तिच्या दोन चिमुकल्यांचाही संशयास्पद पद्धतीनं मृत्यू झाला होता. त्यामुळं आरतीच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवरून सासरच्या मंडळीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि काल त्यांना पोलिसांनी अटकही केली. नांदेड जिल्ह्याच्या विद्यमान शिवसेना प्रमुखांचा प्रताप सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. तीस एप्रिलला हे महाशय नांदेड क्लब या अधिकृत क्लबमध्ये की ज्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत या क्लबमध्ये पत्ते खेळण्यासाठी गेले होते. पत्ते खेळल्यानंतर त्यांना दारू हवी होती म्हणून ते दारूच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तिथे त्यांची तिथे असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बरोबर वादावादी झाली आणि त्या वादावादी म्हणून विद्यमान जिल्हा प्रमुखांनी तिथल्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. महत्वाचं म्हणजे हा क्लब हा अधिकृत क्लब असून इथे पत्ते खेळण्यापासून दारू मिळण्यापर्यंत सर्व गोष्टी उपलब्ध आहेत.
बीड जिल्ह्यातल्या राक्षस भुवनचं शनी मंदिर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. इथे दर्शनासाठी येण्याबरोबरच दशक्रिया विधीसाठी महाराष्ट्रभरातून मंडळी येत असतात, परंतु या मंदिराच्या शेजारून वाहणारी गोदावरी नदी सध्या कोरडी ठाक पडल्यामुळं नाथसागराच्या प्रशासनानं या नदीपात्रामध्ये पाणी सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे येत्या एक दोन दिवसामध्ये गोदावरी पात्रामध्ये इथे पाणी खळाळताना दिसल आणि इथे येणाऱ्या भाविकांची सुद्धा सोय होऊ शकते. लातूर मुंबई एक्सप्रेस ही गाडी बिदरवरून म्हणजे कर्नाटकमधून सोडण्यावरून लातूर जिल्ह्यातल्या दोन भागामध्ये तणाव तीव्र होताना दिसतोय. उदगीरवरून विशेषतः येणाऱ्या प्रवाशांच्या संख्येमुळे गेल्या दोन दिवसापासून जनरलच्या डब्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्यामुळं लातूरच्या रेल्वे संघर्ष विरोधी संघर्ष समितीने जी आंदोलनं पुकारली होती त्याचा पुढचा टप्पा म्हणून येत्या शनिवारी लातूरच्या रेल्वे स्टेशन्सवरती धरणे आंदोलनं करण्यात येत आहेत. विशेष म्हणजे लातूरचे विद्यमान खासदारांचा निषेध करण्यासाठी जागोजागी त्यांचे पुतळे जाळण्यात येत आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर त्रस्त झालेल्या बार मालकांच्या मदतीसाठी नांदेड महापालिका धावून आली आहे. कारण शहरामधून वाहणारे बावीस किलोमीटरचे रस्ते हे यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होते, परंतु महापालिकेनं सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे रस्ते महापालिकेकडे वर्ग करून घेण्याचा निर्णय एक मेच्या सर्वसाधारण सभेत घेतला आणि दोन मेला राज्य सरकारनं सुद्धा हे रस्ते महापालिकेकडे वर्ग करण्यात आलेत असा आदेश पारित केलाय. त्यामुळं या बावीस किलोमीटरच्या रस्ता लगत असलेल्या सर्व बार मालकांना आता थोडासा दिलासा मिळालाय.